येतो हा.
ये जा.
घर सांभाळ जरा.
हां हां, लवकर ये जा.
तर हे बघा, इकडे सगळी तयारी करून दुर्वेश वगैरे ना तयारी धराधरी दुरू हाय कर. तिकडे कार्तिक पण आहे आणि आपली गाडी लावली तिथे. तर खूप दिवसांनी निघालोय. तर मंडळी ना, मी आत्ता आलोय धारतळ्याच्या पुढे. आम्ही आलेलो आत्ता धारतळ्याच्या पुढे आलोय. ह्या साईडला राजापूर रोड आहे आणि इकडे बघितलं तर रत्नागिरी. म्हणजे आम्ही जाणार एक वेगळ्या ठिकाणी, म्हणजे रत्नागिरी रोडवरतीच आहे. तर तुम्हाला मी नवीन ठिकाण तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. मित्रांनो, माझ्यासोबत दुर्वेश आहे, इकडे दीपा पण आहे. तर हे बघा इकडे, इथे देवी असोळ भालावली हा रोड इथे आतमध्ये गेलेला आहे. देवी असोळ म्हणजे भालावलीला गेलेला रस्ता आणि आम्हाला इथून सरळच जायचं आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
पप्पाची बस.
पप्पाची बस आली.
होय.
अरे वा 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 वा. हा, बाय कर, बाय कर. अरे वा वा वा, पप्पाची बस आली.
पप्पाची बस तर मारलाय. अजून एक बस आली.
तर मित्रांनो बघा, आपण आत्ता आलोय आडिवऱ्याच्या महाकाली मंदिराच्या या ठिकाणी. तर ना चला दर्शन घेऊयात, गर्दी कमी आहे.
तर मित्रांनो इकडे दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आमचं आणि इथे आलाय सिद्धू.
येस.
सिद्धू इकडे आलेला आहे आणि हे आमचे ड्रायव्हर आहेत संतोष भाई. तर आता आपण ही आता फोर व्हीलर घेऊन जातोय पुढे. तर चल दुरो, चला बसा, चला
गाडीत नको.
चला बस बस बस.
पुढे बघ.
तर मित्रांनो ना आता आपण आलो गावखडीला आणि ही खाडी आहे. तर या खाडीचं नाव सिद्धू, काय नाव आहे खाडीचं?
ही मुचकुंदी नदी आहे आमच्याकडे वर.
अच्छा, म्हणजे मुचकुंदी नदी बोलतात. जवळच या साईडला इकडे वरती अशी पूर्णपणे गेलेली आहे इकडे या बाजूला. तर हे पूर्णगड आणि गावखडीला जोडणारा हा पूल आहे इकडे. आणि आपल्याला समोरच आहे ना तिकडे त्या ठिकाणी किल्ला आहे, तिकडे जायचं आहे. तर मित्रांनो कसलं एकदम जबरदस्त असं वातावरण आहे. संध्याकाळचे आता 4:30 वाजलेले आहेत.
इथून जातोय.
तर आहे ना मित्रांनो हा बघा सरळ रत्नागिरीकडे रोड गेलाय आणि जवळ तिथे हे पूर्णगड गाव आहे आणि त्या गावामध्ये आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
तर मित्रांनो, पूर्णगड गावामधूनच आहे आतमध्ये किल्ल्याकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे तो त्या गावातून आतमध्ये आल्याच्या नंतरच पुढे आहे. आणि समोर आल्यानंतर तुम्हाला हे बघा, मुचकुंदी नदी ज्या ठिकाणी म्हणजे चालू होते तर त्याचं पात्र इकडे आपल्याला दिसेल.
नेपाळी दिसते. एक पात्र आणि एक अपात्र आहे.
जर समुद्रकिनारा जो आहे तो पुढे जवळच आहे. ह्या साईडला ही अशी नदी आहे आणि आपण आत्ता आलेलो आहेत ज्या ठिकाणाहून जी नदी सुरुवात होते.
इकडे ते समुद्राचं उडीत ना समुद्राचं.
अरे बघा, इकडे आत्ता हा समुद्र किनारा, ह्या साईडला पूर्ण समुद्र किनारा आहे इकडे.
दुबा
आणि हे बघा, त्या ब्रिजवरून आपण इकडे आलेलो आहेत
आम्ही पण बघतो रे.
दिबा.
आणि इकडून पुढे जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आम्ही किल्ल्याच्या पाठीमागच्या जी बाजू आहे त्या साईडने आम्ही समुद्राच्या बाजूने इकडे किल्ल्यावरती आलो. आम्ही येताना ना खाली गाडी तिकडे पार्क केली. असा खालून येताना हा रस्ता आहे, ह्या रस्त्याने इथून असं आलो. आता किल्ल्याच्या जवळ पोचलेलो आहे बघा. ही आहे पाठीमागच्या बाजू तटबंदी. इकडे ह्या साईडला बांधकाम चालू आहे. तुम्ही इकडे त्या साईडला बघाल तर इथे समोर लाल कलरमध्ये असं एक हे दिसतंय, घर टाईप असं दिसतंय. तर त्या ठिकाणी आहे ते खालच्या रस्त्यावरून आल्याच्या नंतर जे मारुती मंदिर आहे ते समोर आपल्याला तिथे बघायला मिळेल. जो मेन गेट आहे तो त्या ठिकाणाहून आहे. तर मित्रांनो, चला आपण तिथे जाऊयात. म्हणजे आता आम्ही तिथून जाणार आहे आणि आतमध्ये प्रवेशद्वारातून अशा आतमध्ये किल्ल्यामध्ये एंट्री करायची आहे. इकडे तुम्ही बघाल तर कामकाज चालू आहे किल्ल्याचं. इकडे हा जांभा दगड म्हणजे हा चिरा इथे आणलेला आहे आणि इकडे या साईडला वाळू रेती वगैरे या साईडला आणलेली दिसते. बांधकाम चालू आहे आतमध्ये.
तर मित्रांनो बघा, ह्या आहेत दिवट्या. ह्या ठिकाणी इथे एक हे दिसतंय, हौदासारखं दिसतंय. तर ह्या ठिकाणी मशाली पेटवण्यासाठी त्यावेळेस ह्या हौदाचा वापर केला जायचा. ही एक इकडे आपल्याला दिवटी बघायला मिळते. त्यानंतर हे बघा, ह्या साईडला एक दुसरी दिवटी आहे. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्याच्या नंतर ह्या ठिकाणी दोन दिवट्या आहेत. तर आत्ता आलो आतल्या परिसरामध्ये, हे बघा. तर तिकडे सिद्धू पोचलाय वरती. Thank you Dhruv. ते बघ दीदी आहे ना, टाटा कर कर टाटा. ते बघ आहे का. तर मित्रांनो ना, प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना, आपल्याला इकडे ह्या साईडला असं पूर्णपणे सगळा प्रशस्त असा परिसर बघायला मिळतोय. हे बघा, ह्या ठिकाणी चौथरे आहेत, तिथे पण एक चौथरा आहे. आणि ही खालून दिसते ही समोरची पूर्णपणे तटबंदी आहे. तर ना असा गोल पूर्णपणे किल्ला आहे. तर आपल्याला इकडे वरती गेल्याच्या नंतरच समजणार आहे त्या साईडला, म्हणजे इथून ह्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावरून सरळ चढून असं वरती जायचं आहे. तर मित्रांनो ना, चला आपण खालून किल्ला थोडाफार बघितलेला आहे, आता आपण वरून बघूयात. तर आता हे बघा, वरती आलेलो आहे इकडे ह्या साईडला. तुम्ही बघाल तर पाठीमागे इकडे ना हा अथांग असा समुद्र किनारा ह्या साईडला, आणि पूर्णपणे भरपूर असा व्यवस्थितपणे डेव्हलप केलेला आहे. ह्याच्या आधी एवढं डेव्हलप नव्हता किल्ला, म्हणजे पूर्णपणे ह्या साईडच्या अशा इकडच्या पाठीमागच्या बाजूवर ढासळलेल्या होत्या. तर आता बऱ्यापैकी पुरातत्व खात्याने ह्या ठिकाणी डागडुगी केलेली आहे. तर ना मित्रांनो, हे बघा पाठीमागे आपल्याला तिकडे पण जायचं आहे त्या साईडला. तर आपण इकडे ह्या बाजूला बघूयात.
मला दाखव.
इकडे तुला दाखवू, हे बघा काय करतो पाणी पितोय. आपण कुठे आलोय?
आणि ऐकले.
इकडे म्हणजे कुठे आलोय? किल्ल्यावरती आलोय.
किल्ल्यावरती.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर ना मित्रांनो, हे बघा, हा इथे ध्वजस्तंभ आहे आणि इकडे जर बघितलं तर ह्या ठिकाणी प्रवेशद्वार, महाद्वार खाली आहे इथे. आणि ही अशी पूर्णपणे तटबंदी आहे गोल अशी त्या साईडला, त्या बाजूला. तर आता आम्ही ह्या तटबंदीतून असं पुढे जाणार आहे. तर मित्रांनो ना, आत्ता आपण ध्वजस्तंभाचे त्या ठिकाणी होतो. तर ध्वजस्तंभ वगैरे बघितला, त्यानंतर आम्ही इथे फोटोशूट वगैरे केले थोडेफार आणि आता निघालो आहे त्या साईडच्या समोरचं जे काय इकडची ही तटबंदी आहे त्या साईडला, म्हणजे ते तिथून त्या बाजूने आपल्याला समुद्रकिनारा पूर्णपणे निहाळता येणार आहे. कारण कार्तिक आणि दुर्वेश बरोबर असल्यामुळे ना थोडा प्रॉब्लेम होतो आहे, पण फॅमिलीसोबत ट्रिप आहे, म्हणजे असंच फिरायला आलो, त्यामुळे त्यांच्यासोबत त्यांना पण एन्जॉय करायचे, मला पण शूट करायचं आहे. तर आहे ना, त्यामुळे जरा थोडं सांभाळावं लागतं आहे. खाली कुठे असं थोडं अडचणीच्या भागामध्ये असं थोडे पडतील वगैरे त्यासाठी. बघा आता इथे पूर्णपणे मोकळा आहे भाग ह्या साईडचा, ही पूर्णपणे तटबंदी आहे. आणि इथे आहे ना समजा लहान मुलांना वगैरे सांभाळावं लागतं आहे, कारण समोर आहे ना, ह्या बघा ह्या साईडला जर समजा आलो तर इकडे पूर्णपणे डीप असं खाली आहे. इकडे आता ही ह्याची झाडं आहेत आंब्याची वगैरे असं. इकडे ह्या साईडला पूर्णपणे मोकळंच आहे, म्हणजे ह्या साईडला संरक्षण भिंत जी आहे ही वरची पूर्णपणे तुटलेली होती. तर ह्या साईडला इकडे त्याने आता आहे ना पूर्णपणे जांभा दगडाचं बांधकाम केलेलं आहे. म्हणजे ह्या साईडला वरती असं पूर्णपणे हे जॉईंट होतं, ते जॉईंट पूर्णपणे पडलेलं आहे. तर सगळं ह्या साईडला ओपनच भाग आहे, त्यामुळे सांभाळावं लागतं मुलांना. तर आहे ना, हे बघा, हा एक बुरुज आहे ह्या समोरचा फ्रंटचा, म्हणजे किल्ल्याच्या फ्रंटचा बुरुज आहे. त्या बुरुजावरती आत्ता आम्ही आहोत. आणि जर समजा ह्या साईडला तुम्ही बघितलं तर इथे ह्या ठिकाणी पुढे अशी एक इमारत बांधलेली आहे. तिकडे एक दोन असे चौथरे दिसत आहेत समोरच, ते मेन गेट आहे. किल्ला छोटाच आहे, तर फिरायला जास्त काही वेळ लागत नाही. आता साधारण हा एक आम्ही एक बुरुज बघितला, तिथे एक पुढे एक बुरुज आहे, तिथे एक बुरुज आहे, तिथे एक आणि त्या साईडला एक. तर आपण बघूयात आता पुढे ह्या साईडला, ह्या साईडच्या बुरुजावरती जाऊन आणि आपल्याला समुद्राच्या बाजूचा जो काय भाग आहे तो बघायचा आहे. तर मित्रांनो ना, हे बघा, हा आपण दुसरा बुरुज आता चढलेलो आहे, म्हणजे दुसऱ्या बुरुजावरती आलेलो आहे. तिकडून फिरून पाठीमागून त्या साईडने सेमच आहे तसाच छान असा. ह्या साईडला इकडे हे बघा आंब्याचं झाड आहे, ह्या साईडला हे बघा आंब्याचं झाड आहे. मोहर आलेला दिसत नाही आहे, पण बाकीच्या ठिकाणी मोहर चांगला आलेला आहे. तर हे अजून मोहरलेलं नाही आहे, थंडी पडत नाही ना, त्यामुळे जास्त थंडी पडली पाहिजे. तर हे बघा इकडे पण ह्या साईडला पण आहे ना, इकडे पूर्णपणे आंब्याची बागाच आहेत.
तर मित्रांनो बघूयात आपण पुढे. तर सुट्टीमध्ये जर कुणाला फिरायला यायचं असेल आणि शॉर्ट टर्म असं जर समजा प्लॅनिंग असेल एका दिवसामध्ये, म्हणजे जवळच्याच आपल्या इथल्या गावामधील लोकं कोण येणार असतील तर हा किल्ला फिरण्यासाठी खूप चांगला आहे, सुटसुटीत आहे. आणि ह्या ठिकाणचं जे काय पूर्णपणे जे काय बांधकाम ते नवीन पद्धतीने केलेलं आहे. तर मित्रांनो ना तुम्ही नक्कीच ह्या किल्ल्याला व्हिजिट करा, जवळच आहे, तर तुम्ही किल्ला फिरायला येऊ शकता. तर आता आपण त्या साईडला मागे होतो इथे आणि आलोय पुढे या ठिकाणी. तर हा एक तिसरा बुरुज आता बघतोय, हे बघा. आणि ह्या बाजूला बघायला मिळणार आहे तो समुद्राचा पूर्णपणे नजारा. तर मित्रांनो चला दाखवतो तुम्हाला समुद्र किनारा. आपण ह्या साईडला बघूयात.
पाच किती होड्या आहेत?
तर आहे ना इकडून आपण बाहेर पडल्यानंतर हे बघा, हो हो, जबरदस्त असा नजारा. आता सनसेट व्हायला आलेला आहे.
मला बघतो.
तिकडे दुर्वेश काय बघतोयस?
होदी.
काय आहे?
होदी बघतो.
होडी कुठे आहे?
दिदी.
समोर तिकडे दुसरं दुर्वेशला होडी दिसली आहे तिकडे त्या साईडला. तर मित्रांनो ना आता निघालो आपण पुढे. आपण तीन बुरुज बघितलेत. ह्या साईडला आपल्याला इकडे बघायला मिळालं हा सगळा पूर्ण परिसर इथला. इथे आपल्याला हा मेन महाद्वार आहे. तर ह्या साईडने असं फिरून आता तिकडे जायचं आहे, गोल फिरून परत त्या ठिकाणी. आणि त्यानंतर तुम्हाला तिथून दाखवतो मुचकुंदी नदीचं पात्र आणि ह्या साईडचा समुद्रकिनारा. तर आहे ना मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बनवलं.
तर इकडे सिद्धू काय सांगशील,
नमस्कार.
काय सांगशील
हे रात्री वस्तीसाठी, म्हणजे रात्री ज्यावेळी शत्रू येतो की नाही हे बघण्यासाठी, ह्या शिपायांना असं बसण्यासाठी हे आसन एक बनवलेलं आहे.
हे बघण्यासाठी? म्हणजे हा टेहळणी कक्ष आहे. तर हे टेहळणी कक्ष आहे. इथे ह्या ठिकाणी उभं राहिल्यानंतर आहे ना मित्रांनो एकदम सगळा संपूर्ण टेहळणी करता येते.
आणि त्याला पायऱ्या पण दिलेल्या आहेत खाली, मेन दोन पायऱ्या दिलेल्या आहेत. हा.
एक नंबर असा नजारा आहे. तुम्हाला मी 360 डिग्रीमध्ये दाखवतो. तर हे बघा असा पूर्णपणे हा एवढा परिसर आहे. आणि ह्या ठिकाणी इथे सिद्धू बसला आहे ना, तर तिथे हे बघा असा पूर्णपणे चौकोन केलेला आहे. आणि इथे हा समोरच समुद्र किनारा. आणि आता सनसेट व्हायला लागलेला आहे बघा.
सूर्य पूर्णपणे खाली खाली हळूहळू येतोय आणि ते तरंग आहेत ते एकदम जबरदस्त असे वाटत आहेत बघा.
पाठवले.
तर ह्या साईडला आहे सुरूचं बंद, तिकडे तो पूर्णपणे दिसतो ना तो बीच आहे त्या साईडला. इथे पण बीच आहे. आता ओटी लागल्यामुळे असल्यामुळे इकडे पाणी नाही आहे, तर मी इकडे पूर्णपणे पाणी असतं भरलेलं त्या साईडला. आणि हे बघा हा एक बुरुज आहे. आपण जर खाली जर फिरायचं म्हटलं तरी पण खाली या ठिकाणी स्पेस असा बनवलेला आहे, म्हणजे खालच्या साईडने फिरण्यासाठी. त्या साईडला पूर्ण असं गोलपर्यंत त्यांनी केलेलं आहे, खाली पण फिरू शकता. तर हे बघा ह्या साईडला आहे ही मुचकुंदी नदी आणि मुचकुंदी नदीच्या किनाऱ्यावरतीच हा किल्ला आहे. तर इकडे लागतो हा हे बघा समुद्र किनारा आणि ही ह्या साईडला समोर वरती गेलेली ही मुचकुंदी नदी. तो समोर दिसतोय पूल आहे, तो पूर्णगडचा पूल, आपण ज्या ठिकाणी मगाशीच आलो तो पूल. तर आता आहे ना आमचा किल्ला पूर्णपणे फिरून झालेला आहे. तर आता निघायचं आहे, वाजलेत 6:30 झालेले आहेत आणि आता निघायचं आहे जाण्यासाठी. तरी चिल्ली पिल्ली भरपूर आता कंटाळलेली आहेत, हे बघा जाऊया जाऊया म्हणतात. तर आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी. मित्रांनो ना तुम्हाला मी इथे असलेलं धान्याचं कोठार आहे की दारुगोळा कोठार आहे ते बघूयात आपण खाली जाऊन. इथे आहे एक छोटीशी एक इमारत आहे या ठिकाणी. तर आपण तिथून वरून मी दाखवलं तुम्हाला त्या ठिकाणावरून असं पूर्ण आपण तिथून असं फिरून इकडे आलो. इथे दिसते आपल्याला. तर हे बघा हे दारुगोळा कोठार इमारत आहे ना मित्रांनो, हे बघा साफसफाई व्यवस्थितपणे आहे. तर ना हे दारुगोळाचं कोठार आहे आणि बाहेर आल्यानंतर हा असा प्रशस्त सगळा राजवाडा. तर आहे ना आपण थोडीशी बाहेरच्या साईडला पण एंट्री करू. समुद्राच्या साईडला हा इकडे पण एक समोरच गेट आहे.
तिकडे जाऊया.
तर आहे ना हे बघा इकडे पाठीमागच्या बाजूला हा एक
खाली खाली
महादरवाजा आहे. इकडे इथे एक ड्युटी आहे ह्या साईडला. आणि समोर बाहेर आल्याच्या नंतर आपण पूर्णपणे समुद्राचा व्ह्यू बघू शकतो. ह्या गेटमधून बाहेर आलं की पूर्णपणे समुद्राच्या व्ह्यूच्या ठिकाणी येतोय. आणि ही आहे ह्या साईडची तटबंदी, हा बुरुज आहे आणि ही पूर्णपणे तटबंदी. ह्या ठिकाणी नवीन कामकाज केलेलं दिसतंय समोरच. हे बघा जांभ्या दगडाचं, आणि हे जे पुढचे दगड आहेत ते काळे दगड दिसत आहेत. आणि पूर्णपणे हा किल्ल्याच्या बाहेरचा भाग आहे पूर्णपणे समुद्राच्या किनाऱ्याचा. तर मित्रांनो ते बघा आता मस्त असा सनसेट झालेला आहे आणि खूप भारी वाटतंय. तर पूर्णपणे हे सगळं जांभ्या दगडाने बांधून घेतलेलं आहे.
पैसे
हा इकडे ह्या साईडला छोटासा दरवाजा बनवलेला आहे बाहेर लक्ष ठेवण्यासाठी किंवा बाहेर येण्यासाठी. आणि तिकडे बघा टेहळणी कक्ष. तुला कसं वाटलं?
मस्त.
छान वाटलं? काय बघितलं तू आज?
मी ना.
काय बघितलं?
होती.
समुद्र, होडी बघितली, किल्ला पण बघितलास ना?
होय.
कोणाचा किल्ला?
शिवामालाचा.
अरे वा वा, छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला बघितलास ना?
होय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जाई.
जोरात जोरात, छत्रपती शिवाजी महाराज की वा वा वा.
जाई.
तर मित्रांनो ना, आज पूर्णपणे दुर्वेश फिरला किल्ला आणि इकडे ही मंडळी सगळी आता बाहेर आली तिकडे बघण्यासाठी. तर इकडे या साईडला छान वाटतं मित्रांनो, तुम्ही जर आलात तर नक्कीच आनंद घ्या. तर मित्रांनो आम्ही खूप एन्जॉय केला या ठिकाणी. एन्जॉय म्हणजे सगळं बघण्यासारखंच आहे. समोर असलेला समुद्रकिनारा, त्यानंतर नवीन बनवलेला हा किल्ला, तटबंदी एकदम सुरक्षित आहे. लहान मुलांना वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहे इकडे, पण कोणताही त्रास झालेला नाही. छान आहे किल्ला. तर मित्रांनो नक्कीच या किल्ल्याला व्हिजिट करा. तर मित्रांनो आता किल्ला पूर्णपणे आमचा फिरून झालेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मी आता इथेच थांबतोय. मुलं कंटाळली आहेत. तर भेटूयात अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही मी माहिती, तर मित्रांनो ही मी माहिती माझ्या आमच्या जवळच्याच ह्या किल्ल्यावरती आज आम्ही आलेलो आहोत. पण खूप मजा वाटली. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे काय जे सगळं ठेवा आहे तो प्रत्येकाने जपला पाहिजे. तर मित्रांनो ना आता भेटूयात आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय. तोपर्यंत bye bye. Durvesh bye bye, thank you.